नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्याने पंचवीस दिवसांत तब्बल सोळा किलो वजन घटवलं आहे. मोठमोठ्या अभिनेत्यांसोबत अभिनेत्रींचं थक्क करणारं ट्रान्सफॉर्मेशन चर्चेत असतं. अशातच आणखी एका अभिनेत्याच्या ट्रान्सफॉर्मेशनने चाहत्यांना थक्क केलं आहे. या अभिनेत्याने चक्क पंचवीस दिवसात सोळा किलो वजन घटवलं आहे. त्याचा डाएट प्लॅन काय आहे यावर एक नजर टाकूया. पंचवीस दिवसांत सव्वीस किलो वजन घटवून चाहत्यांना थक्क करणारा हा अभिनेता आहे रोहित रॉय. टीव्ही मालिका ते सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडणारा हा अभिनेता बऱ्याचदा चर्चेच्या केंद्रस्थानी असतो. सध्या तो त्याच्या वेट लॉस जर्नीमुळे चर्चेत आला आहे. दोन हजार सात मध्ये आलेल्या शूट आउट अँड लोखंडवाला सिनेमासाठी रोहितने त्याचं वजन कमी केलं होतं. लिक्विड आहारामुळे तो पंचवीस दिवसांत सोळा किलो वजन कमी करू शकला. त्याने या डाएटला धोकादायकही म्हटलं. रोहित म्हणाला, हे शरीराच्या अवयवांसाठी खूप धोकादायक आहे. म्हणूनच मी असं करणाऱ्याला मूर्ख म्हणतो. मी हॉलिवूडच्या एका अभिनेत्याने वजन कमी झाल्याची कथा ऐकली आहे, ज्याने तोच आहार घेतला आणि त्याचा परिणाम की त्याचा मृत्यू झाला. ही धक्कादायक बातमी ऐकताच चाहत्यांना मोठा धक्का बसला. त्यामुळे मी सर्वांना सांगतो, असा डाएट प्लॅन कधीच करू नका. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता रोहित रॉय आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.